पहिला दिवस समजा मीटिंगमध्ये येण्याचा. तसं मी ग्रामपंचायतमध्ये असताना मी मिटिंगला गेलो, पण मग शाळेत मिटिंग आल्यानंतर मला खूप आनंद वाटला आणि सरांनी सांगितल्याबरोबर प्रोत्साहन दिल्याबद्दल मला खूप आनंद वाटला. तरी मी सरांचे खूप आभार मानतो. तसेच सरांनी सांगितल्याबद्दल की तुमची काही अडचणी असतील की शाळाबद्दल किंवा मुलांबद्दल, तर तुम्ही पालक वर्ग सांगू शकता सरांना. कोणती अडचणी बा तुमची काय पाल्याबद्दल, तर ते तुम्ही सरांना सांगू शकता. आणि दुसरा विषय सर माझा की मी इकडं माग गेलो होता एवढ्यात, तर बाथरूम आपल्याकडे किती आहे?
दोन आहेत आता आपले.
या साईडला आणि ह्या साईडला.
एक हा आणि एक हे समोरचं.
ही समोरची
इकडची का इकडची? इकडची काही पाहिली नाही मी, पण तिकडची पाहिली मी, मला वाटलं तीच बाथरूम आहे.
नाही, नाही, आपली नाही.
हा, मला वाटलं तीच बाथरूम
ही आपल्या नवीन यांनी दिली, यांनी मधून आणली ही नवीन गेटजवळची आणि ही आपली पहिली
इकडे मागे. आणि सरांनी सांगितल्याबद्दल, सरांनी सांगितलं की मुलांना जसं घरी गेल्यानंतर अभ्यास घ्यायचा, तर मुलांना शाळा सुटल्यानंतर लगेच ताबडतोब त्यांना अभ्यासाला नाही बसवायचं. घरी गेल्या गेल्या त्यांना पहिले फ्रेश व्हायचं, 5-10 मिनिटं त्यांना बसवायचं आणि नंतर त्यांना अभ्यासाला बसवायचं, असं माझं मत आहे. आणि सर्व पालकांना सुचवतो की मीटिंग घेण्याच्या वेळेस प्रत्येकाने यांचं त्यांच्याबद्दल मालूमात घ्यायची, सरांना काही अडचणी असेल ते सांगायच्या, आपल्याबद्दल त्या बी सांगायच्या आणि मुलांबद्दल बी असेल त्यांच्या सांगायच्या. एवढं बोलून मी माझी थोडं थांबतो.
अजून कोणाला बोलायची संतोष?
खूप आनंदाचा दिवस वाटला, कारण जो आनंदाचा दिवस मी खूप दिवसापासून पाहत होतो आणि शिक्षक लोकांना अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. आज त्यांनी जो मेळावा घेतला आपला इथं आणि सगळे पालक बोलवले, तर खूप आनंदाची गोष्ट झाली. कारण प्रत्येक पालकाला मालूम असावी, आपले मुलं जे शाळेमध्ये येत असतात तर मुलं काय करत असते, आपले मुलं शिक्षण कसं होत असतं, शिक्षण यानंतर रोज पेपर दर महिन्याला घ्यायला पाहिजे असं मला इच्छा आहे. सगळ्याची इच्छा आहे ना, घ्यायला पाहिजे मुलांना.
दर महिन्याला घेतला चालेल.
दर महिन्याला पेपर घ्यायला पाहिजे मुलांना. आणि आज जे सर बोलले, खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप चांगलं मार्गदर्शन केलं आपल्याला. आपल्या मुलाचं भविष्य कसं घडावं, कोणी इंजिनियर होणार, कोणी डॉक्टर होणार, कोणी कलेक्टर होणार, हे स्वप्न आईवडिलाचे असते जन्माला आल्यापासून, बरोबर आहे की नाही सगळ्याचं? आणि ती गोष्ट आपण चालवलं पाहिजे. आणि काही गोष्टी अशा असते, मला एक लहान अगोदरच्या गोष्टी होत्या काही, तर एखाद्या शिक्षकांना मुलाला चुकून मारल्या गेलं असेल, त्यांना असं मारलेलं असेल समजा, तर ते मुलगा रडत जात असतो, बरोबर? आणि तो आई वडिलांना एखाद्याला घेऊन जात असतो, ते आई वडील त्यांना त्यांच्यावर केस आणून ते काय करत असते, भांडणं करत असते. आणि त्या भांडणं झाल्याच्या नंतर तर शिक्षक लोक जे शिकवायचे असते ती मागं थोडं शिस्त होऊन जात असतं. तर त्यांना थोडं तुम्ही मदत करा. एखादा आला असेल आपल्या शाळेमध्ये कोणतरी, तर त्या एखादा दांगडो केला असेल तर तुम्ही सगळे मिळून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा. कारण याच्यामुळे काय होतं, मुलं पुढं जाईन आपले. आणि भाऊनं एक सांगलं आपल्याला, मुलं घरी गेल्यावर आपण काय करत असतो, बरोबर त्या मोबाईलच्या पद्धतीशीर सांगलं आपल्याला, आपण मोबाईल घेऊन बसत असतो, मुलंही काय अभ्यास करत असतात, त्याचं लक्ष आपल्याकडं असतं. त्याच्याकरता आपण एक काम करायचं, ते मोबाईल आपण आपल्याला न आवडतं तर बाहेर जाऊन कुठे बसायचं. आई त्या मुलांना शिक्षण आपल्याला येत नसेल शाळेमध्ये, मान्य आहे, ते शिकेल नसेल, आपल्या ताई शिकेल नसेल, भाऊ शिकेल नसेल, पण त्यांना तुम्ही सांग पुस्तक घेऊन बसावं, काहीतरी लिहा, तर त्यांना ते ते काय लिहत असेल, ते वाचत असेल, पण ते लक्ष त्याच बुद्धीत असत असतं. एखादी गोष्ट असते की ना, एखादा मला रस्त्याने जायचं आहे, त्या रस्त्याने मला जायचं आणि आवडलं ते रस्त्याने जायचं, तर त्याचं असं मुलाचं भविष्य कसं आवडतं. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि सरना आज आपली शाळा मुख्याध्यापक झाल्यापासून खूप आनंदाचे एक मेज बनवलं त्यांना, एक स्वर्ग बनवला. त्यांना मिटिंग घेण्याचं एक कारण हे झालं, त्या या खोलीत बसत नाही आपण, पण त्यांना तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही मदत करू शकता आम्हाला, आमची शाळा कशी होणार, तुम्ही याच्या पुढे नंतर आम्हाला मदत केल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायत नसून आपल्याकडून ग्रामपंचायतला 5-6 जण लोक जाऊन त्यांना मदत मागू शकतो, आपली शाळेचा विकास करू शकतो आणि त्या विकासामध्ये मुलाचं भविष्य वाढू शकतो. तर ह्याच्याकरता सगळ्या पालकांना सगळ्या आनंदाची गोष्ट आहे आणि ह्या पालक लोकांना मदत करणं सगळी गोष्ट आहे. आणि प्रत्येक एक एक आनंदाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, सरना सांगलं तुम्हाला, हप्त्याला एक मिटिंग घ्यायची आपली, पालक मेळावा घ्यायचा, पण प्रत्येक पालकना दररोज 2 पालक समजा शाळेत आले, दररोज वाटून घ्यायचे, तर तसे आले समजा तसे आले तर पालक ते असे शिक्षकाला थोडा भर पडत नाही.
कोणी बी आलं चालेल.
इकडे पालक येत असते आपल्या वर्गामध्ये, पाहायला येत असते, मुलं शिकते का नाही, मुलं हिंडत्या का, मग पोरं का मोडत्या का, तर याच्याकरता आपल्याला ते पालकना बी एकदा ते विचार करायला पाहिजे प्रत्येकानं, ताई असो समजा भाऊ असो, या सगळ्या लोकांना तर याचं शिक्षण वाढतं मुलाचं. आणि या मुलाचं शिक्षण वाढण्याचं कारण काय असतं, मायबाप, वडील, त्याच्यानंतर शिक्षक, आणि त्यांना एक घंटा खेळू द्यायला पाहिजे, कारण त्याचं ते बुद्धीत बसतं, नाही तर शिक्षण म्हणजे ते बी बसत नाही. आणि प्रत्येक त्याचे त्याचं शिक्षण त्याच्या आवडतं राहत असतं, मग त्याला विचारायचं घरी, तर बा तुला शिक्षण कोणतं आवडतं, तू कसं शिकणार, तुला कोणतं काय बनायचं तुला पुढं जाऊन, आमची परिस्थिती कशी घरची, आम्ही तू दररोज लोकांना जाणार लोक, तुला दोन पैसा कमवून आणणार, तुला जे वही लागली ते आम्ही देणार तुला, मग याचा तू याचा पुढे चालून आम्हाला काय तू देणार, काय बनणार तू इथं, म्हणजे त्यांना ते शिकवण्याचं प्रयत्न. आणि त्यांना ते चांगलं ना, एक मुलाला चांगलं म्हणायचं, एक मुलाला वाईट म्हणायचं, एका मुलीला चांगलं म्हणायचं नाही, ते काहीच कधीच करत नाही, कारण त्याच्या त्या मनात ते बसतं, त्याच्या डोक्यामध्ये एकदम फिट बसलं तर काय बा माझ्या दुसऱ्या भावाला चांगलं म्हणत्या, मला भविष्य बदलून जातं. मग ते म्हणते त्याला चांगलं म्हणते ना आई वडील, बरोबर आहे की नाही? आई वडील त्याला चांगलं म्हणते ना, मग आई वडील त्याला त्याच्याकडे लक्ष द्या. सांगा की त्याला काय सांगणार, कारण आपण पैसे देत राहतो आणि ज्या शाळेत त्यांना पैसे देत राहतो, बरोबर आहे की नाही? त्यांना विचारत नाही आपण काही पैसे, बरोबर आहे? तू पैसे काय करतो, कोण राहतो, कधी जातो, कधी जातो, त्याच्याकरता तुमची तुलना करा, त्याची तुलना करा. अरे आपल्या दोघांना कधी 300 रुपये भेटतो, मला 500 रुपये रोज भेटतो, हे पैसे आम्ही तुम्हाला तुला खर्च करणं पडत्या, याचं आम्हाला काय, याचं पुढचं काय भविष्य आहे? आणि शिक्षण जे देत असेल तुम्हाला, शिक्षण देत असेल, लिहून देत असेल, लिहून देत असेल, त्याची तुलना तुम्ही करायला पाहिजे घरी बसून सगळ्यांना. एवढं सांगलं होतं.